पालकांची झोप उडवणारी बातमी, राज्यातल्या बेपत्ता मुलींची आकडेवारी समोर आली आहे. संपूर्ण राज्यभरात अठरा ते पंचवीस या वयाच्या सरासरी सत्तर मुली रोज बेपत्ता होत आहेत. मार्च महिन्यामध्ये दोन हजार दोनशे मुली बेपत्ता झाल्यात. फेब्रुवारी महिन्यापेक्षा ही आकडेवारी तीनशे सात न अधिक आहे. मुली, तरुणी आणि महिलांचं घर सोडून जाण्याचं प्रमाण अलीकडच्या काळात प्रचंड वाढलंय. प्रेमप्रकरणामधून आमिषाला बळी पडून जाणाऱ्या मुलींची संख्या सर्वाधिक आहे. शहरांच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातून मुली बेपत्ता होण्याचं प्रमाण जास्त आहे. पुणे, नाशिक, ठाणे, कोल्हापूर, अहमदनगरमध्ये बेपत्ता मुलींचं प्रमाण सर्वाधिक आहे. कोणत्या महिन्यात किती मुली बेपत्ता झाल्यात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दोन हजार तेवीस सालातली आकडेवारी आपण बघूयात. जानेवारीमध्ये एक हजार सहाशे मुली बेपत्ता झाल्यात. फेब्रुवारीमध्ये एक हजार आठशे दहा मुली बेपत्ता झाल्यात. तर एकट्या मार्च महिन्यामध्ये दोन हजार दोनशे मुली बेपत्ता झाल्याची नोंद झाली आहे. तर मार्चमध्ये कोणत्या
नम्मा होमिओपॅथी ही एकमेव औषध प्रणाली आहे जिचे कोणतेही साईड इफेक्ट्स तुम्हाला जाणवणार नाही.
नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी.
जिल्ह्यातून किती मुली बेपत्ता झाल्यात हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून आता बघूयात. मार्च महिन्यामध्ये पुणे जिल्ह्यातून दोनशे अठ्ठावीस मुली, नाशिकमधून एकशे एकसष्ट मुली बेपत्ता झाल्यात. एकशे चौदा मुली कोल्हापूरमधून बेपत्ता झाल्याची नोंद आहे. एकशे तेहतीस मुली ठाणे जिल्ह्यातून बेपत्ता झालेल्या आहेत. तर एकट्या मार्च महिन्यामध्येच अहमदनगरमधून एकशे एक मुली बेपत्ता आहेत. जळगावमधून एक्क्याऐंशी मुली बेपत्ता झाल्याची नोंद झाली आहे. तर ब्याऐंशी मुली सांगलीमधून बेपत्ता झाल्यात. आणि एकट्या मार्च महिन्यामध्ये यवतमाळमधून चौऱ्याहत्तर मुली बेपत्ता झाल्याची नोंद आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.